नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या युवा हिंद केसरी नाशिक मैदानामध्ये बकासूर, मथुर, राजा, अ, कॉकटेल, लखन यांचे सेमी क्रमांक किती या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेऊया. तर आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर, बकासूरचा पैरा बादशाह. गटाला चांगल्या रीतीने गाडी गट नंबर एक मध्ये पळाली आणि सेमीसाठी पात्र झाली. तर सेमी क्रमांक पाच मध्ये तास तीन वर बकासूर आणि बादशाहची गाडी आपल्याला पलताना दिसतील. गटाला टोटल सात गाड्या असतील. तर तास तीन वर सेमी क्रमांक पाच मध्ये बकासूर आणि बादशाहची गाडी पलताना दिसणार आहे. आणि मथुर, बिंजोडचा बादशाह मथुर आणि महाराजचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, मथुर आणि महाराजचा सेमी क्रमांक आहे सेमी दोन मध्ये तास सहावर. सेमी दोन मध्ये तास सहावर मथुर आणि महाराजची गाडी आपल्याला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आणि अजून एक लढत बघायला मिळणार आहे सेमी एक मध्ये लखन विरुद्ध कॉकटेल. लखनचा पैरा आहे आदत किंग बैजा आणि कॉकटेलचा पैरा आहे चित्रा. कॉकटेल चित्रा विरुद्ध लखन बैजा अशी प्रेक्षणीय लढत सेमी क्रमांक वन मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि सेमी क्रमांक चार मध्ये तास चार वर राजा आणि सम्राटची गाडी पळताना दिसेल. राजा आणि सम्राटची गाडी सेमी क्रमांक चार मध्ये तास सहा वर ही गाडी आहे. खूप भारी वाटते आज. बकासूरला सेमी क्रमांक पाच तास तीन वर शुभेच्छा, मथुरला सेमी क्रमांक दोन तास सहा वर शुभेच्छा आणि कॉकटेल विरुद्ध अ, लखन सेमी क्रमांक एक मध्ये त्यांनाही देखील शुभेच्छा. सेमी क्रमांक चार मध्ये अ, राजा सम्राटला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.